राहुरी तालुक्यातील करजगाव येथे प्रवरा नदीपात्रातून शासकीय वाळू डेपोच्या नावाखाली नियम धाब्यावर बसवून सर्रासपणे वाळू तस्करी सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी करत येथील हा वाळू उपसा बंद पाडलाय. ग्रामस्थांच्या मागणीनुसार आमदार प्राजक्त तनपुरे यांनी देखील घटनास्थळी तात्काळ धाव घेत महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधून हा वाळू उपसा बंद करण्याचे सांगितले आहे. राहुरी तालुक्यातल्या लाख येथे शासकीय वाळू डेपो सुरू करण्यात आला आहे. तीन दिवसांपासून करजगाव प्रवरा पात्रात पोकलेनसह डंपरच्या सहाय्यानं हा वाळू उपसा सुरू आहे. मात्र या वाळू उपशाला गावकऱ्यांनी तीव्र स्वरूपात विरोध दर्शवला आहे. गावकऱ्यांचा विरोध असून देखील हा वाळू उपसा सुरू करण्यात आला. मात्र शासकीय नियम ढाब्यावर बसून डेपोवर वाळू न जाता इतरत्र वाळू तस्करी सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. येथील सरपंच गणेश कोतकर आणि नवनाथ कोतकर यांनी याविषयी अधिक सांगितलं.
नऊ हा क्षेत्रलगत असतो, तो काय गावठाण कुठं खाजगी नाही. त्याच्यावर आम्ही विरोध केला गावकऱ्यांनी, तर त्यांनी आम्हाला तीनशे त्रेपन्न असं दाखल करू असं सांगितलं. आम्ही तिथं गेले असता तिथं काही जी पी एस सिस्टीम नव्हती, गाडीला कॅमेरे नव्हते, काही नव्हते. आज सुट्टीचा दिवस असताना सुद्धा त्यांनी वाळू उपसा इथनं चालू केला. इथं प्राजक्त तनपुरेसुद्धा आमदार साहेब आम हजर होते. आम्ही सगळ्यांनी इथं त्यांना विरोध दर्शवला. शासकीय नावाखाली दिवसा ढवळ्या वाळू उपसा चालू आहे, वाळू तस्करी इथनं चालू आहे.
आमच्या प्रवरा नदी पात्रातून तीन दिवसापासून बेसुमार वाळू उपसा चालू असून त्यातून वाळू डेपोसाठी केवळ आणि केवळ एकच गाडी गेलेली आहे. बाकीच्या गाड्या सर्व बाकीच्या गाड्यांची सर्व चोरी झालेली आहे. त्यामुळे आम्ही सर्व करजगावातील ग्रामस्थ एकत्र येऊन त्याचा विरोध करत आहोत. शासनाने सर्व नियम धाब्यावर बसून वाळू उपसा चालू केलेला आहे. एकही वाळूची गाडी वाळू डेपोपर्यंत आतापर्यंत गेली नाही. केवळ एकच गाडी गेलेली आहे. बाकीच्या गाड्या सर्व.
शासनाच्या या धोरणामुळं आमच्या गावाचं प्रचंड नुकसान होणार आहे. आमच्या गावातले ज्या शासकीय पाण्याची विहीर आहे, ग्रामपंचायतला जी पाणी पुरवठा करणारी विहीर, तसेच गावातील रस्ते, ह्या डेपोमुळं आमच्या गावातील जे शाळेचे रस्ते असतील, पाण्याचे उद्भव असतील, शेतकऱ्यांचे अत्यंत नुकसान होणार आहे. त्यामुळं आम्हाला बेरोजगारीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं आम्हाला या वाळू धोरणाला आमचा पूर्ण विरोध आहे आणि या धोरणासाठी आम्ही यापूर्वी बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी जे सर्कल आणि तलाठी भाऊसाहेब आले होते, त्यांना पण आम्ही ज्यावेळेस आज ताबा देण्यासाठी आली त्यावेळेस आम्ही सर्व ग्रामस्थांनी बहिष्कार टाकला. असं असताना देखील त्यांनी कुठल्याही ग्रामस्थांची कुठेही स्वाक्षरी न घेता त्यांनी सदर उभावलेलं डेपोवाल्यांना तुम्ही इथपर्यंत नकाशा काढून दिला आणि त्यांना ताबा दिला.
तर आमदार प्राजक्त तनपुरे यांनीही या प्रकाराविषयी आपलं म्हणणं मांडलंय.
महाराष्ट्र शासनानं जेव्हा नवीन वाळू धोरण सहाशे रुपये ब्रासमध्ये वाळू देण्याचं कबूल धोरण आणलं, त्यावेळेस विरोधी पक्षाचा आमदार असताना देखील मी त्या धोरणाचं मनापासून स्वागत केलं. परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र हे धोरण वास्तवात उतरताना दिसत नाहीये. राहुरी तालुक्यात बारागाव नांदूर डिग्रस इथं जेव्हा वाळू डेपो सुरू झाला त्यावेळेस प्रचंड मनस्ताप या तालुक्यातल्या लोकांना सहन करावा लागला. जी आर मध्ये खरं वाळूचे दर, वाहतुकीचे दर ठरवणारे जी काय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी असते त्या कमिटीने ठरवलेले दर आणि प्रत्यक्षात वाळू वाहतुकीचे असलेले दर याच्यामध्ये प्रचंड तफावत होती आणि ही तशी प्रत्यक्षामध्ये जनतेची लूट होती. आणि हे जे दर कमिटीने ठरवले जे वाहतुकीचे दर आहेत हे महसूल विभागाच्या पोर्टलवर अपलोड करायचं देखील जी आर मध्ये तरतूद आहे, पण ते मात्र कुठल्याही प्रकारे अपलोड झाले नव्हते. आणि सर्वसामान्य माणसाकडून अव्वाच्या सव्वा दरानं वाहतूक करून मोठी लूट त्या ठिकाणी सर्वसामान्यांची झालेली आहे. आता हा नवीन आणि प्रत्यक्षामध्ये मात्र सर्वसामान्य लोकांना कुठलाही फायदा या वाळू धोरणामुळे झालेला नाही. आता सहाशे रुपये ब्रास पुन्हा आणखीन काहीतरी पैसे त्याच्यामध्ये दोन एक हजार रुपये वाढवून हे आणि वाहतुकीचे दर हे बघता हे सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या पलीकडे हे दर खरं वास्तविकपणे गेलेले आहेत. आणि या पार्श्वभूमीवर जेव्हा नवीन डेपो करजगाव किंवा लाख या ठिकाणी करजगावला उत्खनन आणि माझ्या माहितीप्रमाणे लाखला काहीतरी डेपो असावा, तर तिथल्या ग्रामस्थांनी तीव्र या डेपो करता उत्खननाला विरोध केला आणि आमच्या गावातली वाळू जर गेली तर पुढे भविष्यामध्ये आम्हाला दुष्काळाला सामोरं जावं लागेल असं ग्रामस्थांचं म्हणणं होतं. आणि जेव्हा मी तो शासन निर्णय वाचला, शासन निर्णयामध्ये उल्लेख आहे की दहा जून ते तीस सप्टेंबर या पावसाळ्याच्या दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं उत्खनन करू नये आणि शासन निर्णयाचाच भंग करून जर उत्खनन होत असेल तर हा कायदा त्या ठिकाणी तोडण्यात येत होता. म्हणून जाऊन मी त्यांना तो कायदा निदर्शनास आणून दिला की हे या महिन्यामध्ये आपल्याला हे करता येणार नाही आणि ग्रामस्थांचा असलेला विरोध हे बघून त्यांनी ते बंद करण्याचं त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे. खरं मुळामध्ये ही सर्व धोरणं कागदावरती खूप छान छान वाटतात, परंतु मात्र आपण जर बारकाईनं बघितलं तर प्रत्येक वाळूचे जे डेपो झालेले आहेत तिथं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांनी ते घेतलेले आहेत. आणि सर्वसामान्य लोकांमध्ये अशी चर्चा आहे की या डेपोच्या नावाखाली यांच्याकडनंच रात्री चोरून वाळू विकणे असे प्रकार होतात अशी चर्चा लोकांमध्ये आहे. आणि म्हणून एक प्रकारे शासनमान्य वाळू तस्करी ही होत आहे अशी सर्वदूर महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जर का लूट
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.